मध्य प्रदेशातील भोपाळच्या VIP सीटवरून काँग्रेसकडून दिग्विजय सिंहाची उमेदवारी जाहीर झाली आणि त्यानंतर भाजपकडून देखील तेवढाच तगडा उमेदवार देण्यासाठी धावाधाव सुरू झाली.
आणि आता माजी मुख्यमंत्री शिवराज सिंह अथवा साध्वी प्रज्ञा सिंहांना भाजपकडून उमेदवारी मिळू शकते, एक खास रिपोर्ट.
भोपाळच्या VIP सीटची प्रतिष्ठेची लढत, दिग्गीराजांविरुद्ध कोण लढणार? भाजपकडून शिवराज ‘मामा’ की साध्वी प्रज्ञा? काँग्रेस भाजपात काटेकी टक्कर. 30 वर्षांपासून भोपाळ भाजपचाच गड. मध्य प्रदेशातील VIP seat भोपाळसाठी काँग्रेसकडनं दिग्विजय सिंहांना उमेदवारी घोषित केली गेल्यानंतर भाजपमध्ये तेवढाच तोडीस तोड उमेदवार देण्यासाठी एकच धावाधाव सुरू झाल्याचं एकंदरीत चित्र आहे. एकीकडे दिग्गीराजांविरुद्ध मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान किंवा साध्वी प्रज्ञा सिंह यांच्या नावांची चाचपणी सुरू आहे. गेल्या 30 वर्षांपासून भोपाळ हा भाजपचा अभेद्य गड मानला जातोय. तसंच दिग्विजय सिंहांविरोधात कोण लढणार यावर शिवराज सिंहांनी ट्विट देखील केलंय की दिग्विजय सिंह तर पक्षाला विखुरणारे नेते आहेत. राज्यात सर्व 29च्या 29 जागांवर भाजपचेच उमेदवार निर्विवाद निवडून येतील. एका पत्रकार परिषदेत शिवराज सिंहांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की भाजपकडनं दिग्विजयांविरोधात एक तगडा उमेदवार म्हणून तुमच्या नावाचा विचार सुरू आहे. त्याला उत्तर देताना शिवराज सिंहांनी दिग्गीराजांना टोमणा लगावत काय म्हटलं ते ऐकूयात.
बंटाढार रिटर्न है, बंटाढार रिटर्न है।
तो शिवराज सिंह चौहान।
भारतीय जनता पार्टी के सामने आज कोई चुनौती नहीं है। भारतीय जनता पार्टी गंभीरता से चुनाव लड़ेगी और हम पूरे विश्वास के साथ कहते हैं कि भोपाल भी जीतेगा।
नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत मध्य प्रदेशसह 3 राज्यात मिळालेल्या पराभवामुळे आता भाजपनं कोणत्याही प्रकारची उणीव न ठेवता गाफील न राहण्याचं ठरवल्याचं दिसतंय. कारण भोपाळच्या 8 विधानसभेच्या जागांवर काँग्रेस आणि भाजपमधील पराभवाचं अंतर हे 1 लाखांहूनही कमी मतांचं होतं आणि असं 1989 नंतर फक्त दुसऱ्यांदा घडलंय. त्यामुळेच भोपाळसारखा आपला अभेद्य किल्ला राखण्यासाठी भाजप शिवराज सिंहांसमोर तोडीस तोड उमेदवाराला उभं करण्याची चाल खेळण्याची शक्यता आहे. कारण काँग्रेस देखील हे चांगल्याच रीतीनं जाणतंय की दिग्गीराजांना भोपाळमधनं विजय मिळवणं सोपं नाही. त्याकरताच भाजप तगड्या उमेदवाराच्या शोधात आहे आणि भाजप संपूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरणार आहे. तिकडे दिग्गीराजांच्या उमेदवारीमुळे काँग्रेस कार्यकर्त्यांनी एक अनोखा जोश संचारलाय आणि लोकातही उत्साहाचं वातावरण असल्याचं समजतंय.
भाजपच्या फायरब्रँड नेत्या उमा भारतींनी नुकतंच आपण निवडणूक लढवण्यास इच्छुक नसल्याचं जाहीर केलं असलं तरी शनिवारपर्यंत त्यांच्या नावाचीही चर्चा होती. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार तब्बल 4.5 लाख मतदाते हे मागासवर्गीय आहेत, जे की काँग्रेसला साथ देण्याचा अंदाज वर्तवला जातोय. भोपाळच्या 8 विधानसभा क्षेत्रांपैकी 3 जागा ह्या काँग्रेस तर 5 जागा ह्या भाजपकडे आहेत. काँग्रेसच्या त्या 3 जागांपैकी 2 क्षेत्रात दिग्गीराजा समर्थक आमदार असल्याकारणानं दिग्गीराजांचं पारडं जड मानलं जात आहे. तसंच माजी मुख्यमंत्री बाबूलाल गौर आणि भाजपचे काही असंतुष्ट नेत्यांनी काँग्रेसला छुपी मदत केल्यास भाजपला धोका पोहोचू शकतो. खैर, दिग्गी राजाविरोधात भाजपकडनं कोणता तगडा उमेदवार दिला जातो हे लवकरच समजेल आणि भाजप आपला 30 वर्षांपासूनचा भोपाळचा गड शाबूत राखतो का त्याकडं भोपाळसह साऱ्या देशाचं लक्ष लागून असणार आहे, एवढं मात्र तितकंच खरं आहे. Bureau report, TV9 Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.